गोरेवाडा वन्यजीव बचाव केंद्रातील तीन वाघ आणि एका बिबटचा मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतर बरीच अशी खळबळ माजली होती. भोपाळमध्ये त्याचे शवविच्छेदन अहवालाचे काही रिपोर्ट्स तपासणीकरता पाठवले होते आणि त्याचा अहवाल आलेला आहे. आपल्यासोबत विभागीय व्यवस्थापक शतानिक भागवत सर आहेत. सर, हा अहवाल म्हणजे एक निष्कर्षाकरता अहवाल पाठवलेला होता आणि त्याचा पूर्ण रिपोर्ट आता आपल्याकडे आलेला आहे. काय नेमका मृत्यू कशामुळे या वाघा आणि बिबटचा झाला होता?
रेस्क्यू सेंटरमधले जे तीन वाघ आणि एक बिबट आहेत, तर त्याच्यात आम्हाला काही लक्षणं जाणवली होती डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि ते आजारी पडले होते. तर त्याचे सॅम्पल्स आम्ही ज्या वेळेला पाहिले तर तो व्हायरल डिसीज होता असं लक्षात आलं आणि मग ते सॅम्पल आम्ही भोपाळला पाठवले. तर भोपाळवरून आम्हाला मग हे निश्चित कळालं की त्याला बर्ड फ्लू झालेला आहे, म्हणजे एच फाईव्ह एन वन या व्हायरसनं ते बाधित होते आणि त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे.
सर, म्हणजे वाघाला bird flu H five N one होणं असं हे जे आतापर्यंत फारसं आढळून नाही आलेलं, कुठून नेमका आला असावा, कधी कुठनं आणले होते ते वाघ, हे सगळेच आता प्रश्न उपस्थित होत आहे.
हे वाघ चंद्रपूरवरून आलेले होते आणि नेमका त्यांना हे बाधा कुठून झाली, व्हायरसचं संक्रमण कुठून झालं याच्याविषयी आता निश्चित काही सांगू शकत नाही, कारण सध्या त्याच्यावर आमचा तपास चालू आहे.
सर, बचाव केंद्रामध्ये अनेक वन्य प्राणी आहेत, तिथे वाघ पण अनेक आहे, बिबट पण आहे, उपचाराकरता असतात. साधारणतः किती वन्य प्राणी आणि काय प्रिकॉशनरी उपाययोजना केलेल्या आहे, म्हणजे काळजी काय कशा पद्धतीने घेण्यात येत आहे, कारण की आता बर्ड फ्लूचं झालं निष्कर्ष पूर्ण आलेला आहे समोर.
आता आमच्याकडे अजून बारा वाघ आहेत आणि चोवीस बिबटे आहेत. तर त्यांना हे इन्फेक्शन होऊ नये म्हणून त्यांचे पिंजरे आम्ही रोज डिसइन्फेक्ट करतो. म्हणजे हे तर आम्ही सुरुवातीपासूनच करतो, पण आता वेगवेगळे तीन प्रकारच्या केमिकल्सनी आम्ही त्यांचं निर्जंतुकीकरण करतोय. याच्याशिवाय जे ज्या पिंजऱ्यांमध्ये बाधित वाघ ठेवलेले होते तर तेही पिंजरे आम्ही तीन वेगवेगळ्या रसायनांनी धुवून काढलेले आहेत, डिसइन्फेक्ट केलेले आहेत आणि फ्लेम गननं ते तीनही पिंजरे जाळून काढलेले आहेत. याशिवाय जे बाकीचे पिंजरे आहेत या पिंजऱ्यांचा पूर्ण चहूबाजूंचा परिसर आम्ही आता निर्जंतुक रसायनं वापरून निर्जंतुकीकरण त्याचं पूर्ण केलेलं आहे. आणि बाधित पिंजऱ्यांच्या बाजूला जे आमचे कामगार काम करत होते तर ते इतर भागात जाणार नाहीत याची आम्ही आता दक्षता घेतो.
म्हणजे हे वेगळे कर्मचारी ठेवलेले आहे पूर्णपणे, सगळं काही वेगळं व्यवस्थापन ठेवलेलं
हां, या वाघांचे देखभाल हे पूर्णपणे वेगळे कर्मचारी करतात, त्याच्यामुळे ते बाकीच्या पिंजऱ्यांकडे जाण्याचा काही प्रश्न नाही.
आहे. काही बाकीच्या प्राण्यांचे म्हणजे सॅम्पल्स घेण्यात आलेले आहे?
बाकीच्या प्राण्यांचे सॅम्पल्स अजून आम्ही घेतलेले नाहीत, पण त्याच्यामध्ये कुठली लक्षणं दिसत नाहीत आणि कालपासून आम्ही सॅम्पल्स घ्यायला सुरुवात केलेली आहे, पण अजून तरी बाकीच्या प्राण्यांमध्ये आम्हाला काही अशी बाधा आढळून आलेली नाही. बाकीचे प्राणी एकदम म्हणजे व्यवस्थित आहेत.
सर, सगळ्यात महत्त्वाचं बर्ड फ्लू आणि वाघाला होणं हे तसं म्हणजे आतापर्यंत फारसं आढळून आलेलं नाही. हे कदाचित राज्यातलं किंवा देशातलं असे उदाहरणं काही आहेत?
तर आम्ही प्रयत्न केला याची माहिती घेण्याचा, पण देशात वाघांना बर्ड फ्लू झालाय असं तर कुठं आम्हाला काही आढळून आलेलं नाही. तर आम्ही आता त्याच्यावर अधिक पुढचं संशोधन करतोय की हे कसं झालेलं असावं.
सर, काही तज्ज्ञांची टीम आली आहे, त्यांनी काही तुम्हाला सूचना केलेल्या आहे, काही उपाययोजना पूर्ण राज्यातील इतर झूजमध्ये किंवा इतर ठिकाणी सांगितलेल्या आहे?
आता आम्हाला केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना काही मिळालेल्या आहेत आणि याच्याबरोबरच आपलं राज्य शासनाचं जे पशुसंवर्धन विभाग आहे त्यांनी आम्हाला काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, तर त्यांचं आम्ही आता पालन सुरू केलेलं आहे. त्या सूचना आम्हाला प्राप्त झाल्यापासून आम्ही त्याप्रमाणे करतोय.
म्हणजे कशा पद्धतीने काय नेमक्या सूचना आहे, काय सांगण्यात आलेलं आहे मार्गदर्शक?
तर त्याच्यामध्ये त्यांनी ही फॅसिलिटी जी आहे, म्हणजे आमचं रेस्क्यू सेंटर जे आहे हे पूर्णपणे आयसोलेट करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर ऑलरेडी हे आयसोलेटेड आहे, ऑफ डिस्प्ले, इथं बाहेरच्या माणसांना तसाही प्रवेश मिळत नाही. पण तरीही आमचा जो स्टाफ आहे तर त्या स्टाफमध्ये आम्ही आता या बाधित भागात काम करणारे लोक जे होते तर त्यांची आम्ही आरोग्य तपासणी केलेली आहे. त्या आरोग्य तपासणीमध्ये आम्हाला ते पूर्ण नॉर्मल मिळाले त्यांचे रिपोर्ट्स आणि हे लोक बाकीच्या पिंजऱ्यांकडे जाणार नाहीत हेही आम्ही दक्षता घेतोय प्रामुख्य. आणि सगळ्या पिंजऱ्यांचं तीन वेगवेगळ्या रसायनांनी आम्ही रोज डिसइन्फेक्शन करतोय.
सर, सगळ्यात महत्त्वाचं, वाघाचा बर्ड फ्लूमुळे मृत्यू होणं अतिशय धक्कादायक आहे. तुमच्याकरता जेव्हा हे सगळं माहिती समोर आले असेल, जो सॅम्पल्स पाठवल्यानंतर जो रिपोर्ट आला ते धक्कादायक आहे. हे म्हणजे फार कशा पद्धतीने तुमचे रिॲक्शन्स आहेत त्याबाबत आणि कशा पद्धतीने आता बाकीची काळजी घेण्यात येत आहे, कारण की बाजूलाच बाकीचं सेंटर पण आहे, तिथे सफारी पण होत असतात.
त्याच्या बाजूला तीन किलोमीटरवर आमचं झू आहे. तर रेस्क्यू सेंटरचा स्टाफ हा झूमध्ये जात नाही, झूचा स्टाफ वेगळा आहे, रेस्क्यू सेंटरचा स्टाफ वेगळा आहे, त्यामुळे इकडची बाधा तिकडे होणार नाही हे तर नक्की. आणि ज्या वेळेला वाघांना इन्फेक्शन झालं होतं, आता रेस्क्यू सेंटरमध्ये शक्यतो आजारी वाघांची ट्रीटमेंट नेहमी सुरू असते, त्याच्यामुळे सुरुवातीला आम्हाला त्याच्यात काही वेगळं वाटलं नाही. पण आमच्या डॉक्टर्सनी ज्या वेळेला सुरुवातीला त्यांना असं लक्षात आलं की हे काहीतरी वेगळं आहे, तर तेव्हापासून आता त्यांचं काम चालू होतं. म्हणजे दोन रात्र डॉक्टर्स हे आमच्या रेस्क्यू सेंटरमध्येच होते आणि त्याच्यामुळं हे आम्हाला बाकीचा स्प्रेड जो आहे तो कंट्रोल करण्यासाठी आम्हाला खूप मदत झाली.
सर, हे तिन्ही वाघ तुम्ही सांगितलं चंद्रपूरमधनं आले, मग आता तिथेही हे सगळे रिपोर्ट गेले असतील, तिथेही वेगळ्या पद्धतीने उपाययोजना सुरू झाल्या असतील?
आम्हाला ज्या वेळेला हा अहवाल आला भोपाळवरून तर आम्ही त्याच दिवशी तो चंद्रपूरला सुद्धा पाठवलेला आहे आणि त्यांनाही जे आवश्यक उपाययोजना आहेत तर त्या करण्याबाबत आम्ही सांगितलेलं आहे.
तर आपण पाहू शकतो खरं तर हा संपूर्ण व्हायरसमुळे तीन वाघ आणि एका बिबटचा मृत्यू झाला, सॅम्पलचा रिपोर्ट आला, त्याच्यात बर्ड फ्लू झाल्याचं आढळून आलं. अतिशय धक्कादायक निष्कर्ष पुढे आलेले आहे. पण यानंतर गोरेवाडा रेस्क्यू सेंटरमध्ये सुद्धा त्यांच्या काळजीवाहू सगळ्या उपाययोजना सुरू झालेल्या आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नश्री सातपुतेसह अमर काणे, नागपूर. तो जगभर पाठवेल. सर, गोरेवाड़ा का कुछ सैंपल्स भेजे थे, क्या कितने बाघ और लेपर्ड्स को ये हुआ था बर्ड फ्लू, क्या जानकारी उसके बारे में?
Gorewada में तीन बाघ और एक तेंदुए को बर्ड फ्लू हुआ था, H five N one virus का इन्फेक्शन हुआ था. तो जैसे ही हमको थोड़ा सा उसमें एक डाउट आ गया इन्फेक्शन का, तो वो सैंपल्स हमने भेजे थे भोपाल के लैबोरेटरी में और भोपाल से हमें फिर फाइनल रिपोर्ट उनका आ गया, उसमें बताया गया कि वो एच फाइव एन वन है.
सर, क्या उपाय योजना हो रही है, किस तरह से पूरे सेंटर में?
तो जो इन्फेक्शन हुआ है वो फैले ना, इसलिए जो हमें बताया गया है वो हम उसका अभी फॉलो कर रहे हैं हम. जहाँ पे ये तीन बाघ और एक तेंदुआ रखा था, उनके जो केजेस और उसका आजू बाजू का पूरा एरिया है वो हम डिसइंफेक्ट करते हैं अलग अलग तीन प्रकार के केमिकल से. इसके अलावा फ्लेम गन जिससे आग निकलती है, उससे हमने सारा उनका जो केज और आजू बाजू का जो एरिया है वो सारा हमने जला के क्लीन किया है. तो इससे वहाँ का इन्फेक्शन तो खत्म हो गया है, लेकिन वहाँ से जो आ, बाकी केजेस में भी ना जाए, इसलिए बाकी भी केजेस जिसमें बाकी बाघ और तेंदुए रखे वो भी हम डिसइंफेक्ट डेली बेसिस पे कर रहे हैं.
सर, कितने केजेस है और कितने बाघ और लेपर्ड्स है उधर?
अभी वहाँ पे बारह बाघ है और चौबीस तेंदुए है, तो सारे के सारे केजेस हम डेली डिसइंफेक्ट कर रहे हैं अभी.
और बाकी सर, बाकी के कितने वन्य प्राणी है वहाँ उपचार केंद्र में?
और नहीं, बस बारह तेंदुए है, दो बाघ है और दो भालू है.
आ, सर, सबसे बड़ी चीज, ये देश में पहली बार बर्ड फ्लू की वजह से एक बाघ का मृत्यु हुआ है, क्या क्या जानकारी है इसके बारे में, ये देश या राज्य में?
हाँ, इसके बारे में तो मैं मतलब बता नहीं पाऊंगा एग्जैक्टली, लेकिन जो हमने कोशिश की उसमें तो हमें कहीं मिला नहीं कि कहीं पूरे देश में इसके पहले बाघ को ये एच फाइव एन वन से इन्फेक्शन हुआ होगा.
सर, ये इन्फेक्शन कब पता चला, कहाँ से आए थे वो बाघ और क्या और किस तरह से अभी उपाय योजना हो रही है और क्या सेंटर की टीम आ रही है क्या?
ये ये बाघ आए थे चंद्रपुर से और इन्फेक्शन कहाँ से हुआ ये तो अभी हम तो खोज ही रहे हैं, मतलब अभी तक पता नहीं चला कि इन्फेक्शन का सोर्स क्या था, वो हम ढूंढ रहे हैं.
सर, कोई मार्गदर्शक सूचनाएं और कुछ टीम आ रही है क्या इसकी पड़ताल के लिए?
हाँ, तो हमें सेंट्रल गवर्नमेंट से कुछ गाइडलाइंस आई है और स्टेट गवर्नमेंट का जो एनिमल हस्बेंड्री डिपार्टमेंट है उनके भी गाइडलाइंस है. तो वो गाइडलाइन ध्यान में रखते हुए हम हमारी जो हमारे रोजमर्रा की काम है वो कर रहे हैं अभी.
Zee चोवीस तास.